सुटला. खरसुंडीकरांच्या मैदानातला 23 गट सुटला. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला 23 पळतोय.
हो, ड्रायव्हरला उचला, पलीकडे जावा, ड्रायव्हरला उचला. आणि 23 मध्ये या ठिकाणी तिघात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? आता दोघात लढत चालू आहे.
अतिशय सुंदर आणि पलीकडे निर्विवाद वर्चस्व.
समाचे ड्रायव्हिंग बघा, ड्रायव्हरला उचला, खाली लागले का बघा.
गाड्या क्रमांक 23 चा निकाल, 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी श्री बिडवा प्रसन्न कुमारी वैदाई गोरख अनुसे सुंदर फॅन्स क्लब कटफळ ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. वळवा पाठीमागं 24 वळवायचं आहे.